नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे kolambi masala. या कोळंबीची भाजीसुद्धा म्हणू शकता. अगदी साध्या सोपून घेतलेले आहे. त्याला हळद मीठ लावून ठेवायचं आहे. लसूण, मिरच्या, कोथिंबीर व आलं हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि एक कांदा मोठा बारीक चिरून घ्या. इथे कोळंबी मॅरिनेट होते तोपर्यंत आपण भाजी फोडणी करून घेऊया. इथे गॅसवरती कढई तापून घ्या. तीन ते चार टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे आपल्याला. तेल चांगलं गरम होऊ द्या. त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला गुलाबी रंगावरतीच परतायचा आहे, जास्त परतायचा नाही आहे आपल्याला. इथे बघू शकता तुम्ही कांदा परततोय तोपर्यंत आपण हिरवं वाटण तयार करूया. इथे कांदा खोबऱ्याची पेस्ट मी घालणार नाही, कांदा खोबरं आपल्याला वापरायचं नाही आहे. हिरवं वाटणच आपल्याला तयार करायचं आहे. आता ही हिरवी पेस्ट तयार करून घ्या तुम्ही, बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. इथे इथे बघू शकता तुम्ही हिरवं वाटण आपलं तयार आहे. कांदासुद्धा परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हिरवं वाटण घालणार आहोत. वाटणसुद्धा चांगलं परतून घ्या. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा. वाटणाला इथे तेल सुटू लागल्यावरती आपल्याला मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद. हळद आपण कोळंबीला मॅरिनेट करतानासुद्धा लावली होती म्हणून मी इथे कमी वापरले. मालवणी मसाला एक चमचा, धने जिरे पावडर अर्धा चमचा. हे सर्व मसाले आपल्याला चांगले तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे बघा तुम्ही चांगलं ड्राय झालेले आपले सर्व मसाले भाजून झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी आपल्याला याच्यात घालायचं आहे व मसाल्याला छान अशी उकळी करून घ्यायची आहे. इथे मसाल्याला छान अशी उकळी आलेली आहे. मॅरिनेट केलेली कोळंबी घालूया आणि कोळंबी आपल्याला दहा मिनिटांसाठी शिजायला ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा. इथे तुम्ही पाच मिनिटांनंतर बघून घेऊया. कोळंबीमध्ये आपल्याला इथे कोकम घालायचे आहेत. ते मी दोन ते तीन कोकम घातलेले आहेत. त्यानंतर मी ह्या स्टेजला गरम मसाला घालणार आहे. गरम मसाला घालूया व चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालतानासुद्धा बेताचंच घाला, कारण कोळंबी मॅरिनेट करताना आपण मीठ घातलं होतं त्याच्यात. आता कोळंबी शिजायला ठेवूया. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कोळंबी शिजलेली आहे आणि भाजीसुद्धा अशी ड्राय झालेली आहे. तुम्हाला जरी भाजी ओलसर हवी असेल तर तुम्ही ह्यात थोडंसं गरम पाणी करून घालू शकता. कशी वाटली कोळंबीची रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयक बेलचं बटन क्लिक करा, म्हणजे काय होईल सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल माझ्या रेसिपीचं. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.